पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरपूर शहरामध्ये मॅरेथॉन स्पर्धा होणार असून पंढरपूर शहरातील रेल्वे मैदान येथे 4 फेब्रुवारी रोजी DVP Pandharpur marathon होणार असून या किटचे आज अनावरण रोटरी भवन उमा महाविद्यालय पंढरपूर येथे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर प्रशांत निकम, पोलीस निरीक्षक प्रशांत घोडके, डॉक्टर मंदार सोनवणे, उपनिरीक्षक भागवत साहेब, राजन थोरातसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी DVP marathon पंढरपूरमध्ये बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत निकम. या पंढरपूर रनर्स असोसिएशन DVP marathon या स्पर्धेचे आयोजन दिनांक 4 फेब्रुवारी रविवारी पंढरपूर रेल्वे ग्राउंड येथून आयोजन केलेलं आहे. या रनिंग is my life या स्लोगनच्या ह्याला साजेसं सर्व पंढरपूरकरांनी या मॅरेथॉनला भरभरून प्रतिसाद गेली 3 वर्षे दिलेला आहे. तसंच यावर्षी सर्वांनी या असोसिएशनच्या हाकेला मान देऊन मॅरेथॉनसाठी सर्वांनी रजिस्ट्रेशन करून या असोसिएशनच्या ह्याला प्रतिसाद देऊन सक्सेसफुल स्पर्धा करावी व तंदुरुस्त पंढरपूर व सोलापूर यासाठी आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवावा ही पंढरपूर असोसिएशन तसेच DVP marathon यांच्यातर्फे मी सगळ्यांना आवाहन करतो.
स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर व तंदुरुस्त पंढरपूर ह्या स्लोगनला धरून रनर असोसिएशन पंढरपूर DVP marathon 2024चं रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रेल्वे ग्राउंड येथे सकाळी 5:30 वाजता असोसिएशनचा रनिंग मॅरेथॉनचं आयोजित केलेलं आहे. त्याच्यासाठी सर्व पंढरपूरवासियांना तसेच सोलापूरमधील सर्व वासियांना व ज्या ज्या स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे त्यांनी व ज्यांनी भाग घेतलेला नाही अशा स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग करून पंढरपूरवासियांसाठी तंदुरुस्त रनिंग करून तंदुरुस्त राहावं ह्या स्लोगनला पकडून ज्या रनर्स असोसिएशननी आयोजन केलेलं आहे, यांच्या वतीनं व DVP marathon वतीनं व ट्युलिप हॉस्पिटलच्या वतीनं सर्वांना या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन करतो.
अभिजित पाटील उपस्थित असणार आहेत?
हो, सकाळी 5:30 वाजता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, आपले सर्वांचे लाडके नेते अभिजित आबा पाटील हे 5:30 वाजता हजर राहणार आहेत.